वर्ष संधी त्या ठिकाणी दिली आणि त्या काळामध्ये राज्यातल्या सर्व राजकीय पक्षांशी, राज्यातल्या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे माझे अतिशय चांगल्या प्रकारचे संबंधही त्या ठिकाणी आहेत. म्हणजे व्यक्तिशः माझे संबंध त्या ठिकाणी आहेत. फक्त आपली भूमिका काय की आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार सोडायचा नाही. तो विचार आपण जेवण ठीक आहे, आता आपल्याला काळ थोडा उलटा लागलाय, पण हे राहतं. हिंदीमध्ये एक म्हण आहे, कधी नाव गाडी पे तो कधी गाडी नाव पे, चालत राहतं. त्याला काय श्री लोकशाहीमध्ये या सिस्टीममध्ये आपण त्या ठिकाणी स्वीकारलेल्या आहेत. आता त्याच्यासुद्धा चर्चा सुरू आहे, कसा निकाल लागला, काय झाला, एवढं मोठं बहुमत कसं मिळालं, एवढं मोठं बहुमत मिळून सुद्धा जल्लोष का नाही वगैरे अशी चर्चा त्या ठिकाणी सर्व राज्यामध्ये सुरू आहे. बीडच्या उदाहरणानं बघताय आपण काय चाललंय आपण त्या ठिकाणी बघतोय. शेवटी त्या राज्यकर्त्यांचा तो प्रश्न आहे, तो आपला प्रश्न आहे. मला सांगायचं तात्पर्य एवढंच तुम्हाला की माझे सर्व नेते मंडळींशी, मी काँग्रेसचे नेते असतील, राष्ट्रवादीचे असतील, म्हणजे अजितदादा पवार साहेबांच्या गटाचे अजितदादांच्या सहित असतील, त्यांचे संबंध चांगले आहेत. शिवसेना एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांचे सर्व सरकार सगळ्यांचे माझे संबंध चांगले आहेत. मी तुम्हाला विशेष वाटेल की माझा निकाल लागला तर अनेकांनी फोन करून मला विचारलं असं कसं घडलं बा, असं म्हणलं घडलं, आता त्याला काय, आता स्वीकारलं. म्हणलं मी पहिल्या अर्ध्या तासात स्वीकारलंय, पण म्हणलं आम्हाला असं वाटत नव्हतं. त्यातलं एक दोघं मला म्हणली तर म्हणले मला बी वाटत नव्हतं की मी एवढ्या मतांनी निवडून येईन. ठीक आहे, तो गमतीचा भाग त्या ठिकाणी सोडून द्या. त्यामुळं शासकीय पातळीवर काय अडचण येईल अशी परिस्थिती आपल्याकडे नाही, कारण आपण सगळं नियमानं त्या ठिकाणी जातो. सर्वांशी संबंध ठेवून, जिव्हाळ्याचे संबंध ठेवून काम करण्याची भूमिका आपलीही त्या ठिकाणी राहिलेली आहे.